काय बाबा, हे पोरग सारखं मोबाईल मध्येच बघत आहे. तर अभ्यासाकडे लक्ष दे. science चा अभ्यास करून शास्त्रज्ञ किती होशील.
अहो होईल ना, कधी काय केलं तर. हे नको करू, ते नको करू, इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, मग कशाचा शास्त्रज्ञ होईल मी?
काय नाही केलं तुझ्यासाठी आणि आणखीन काय काय करायचं?
मग सांगा, कधी घेऊन गेले का मला कधी एखाद्या विज्ञान प्रदर्शनाला? तर तुम्ही घेऊन गेले असते तर मी पण काहीतरी करून दाखवलं असतं की.
आता सांग, कोणत्या विज्ञान प्रदर्शनाला घेऊन जाऊ तुला?
अहो मग आता आहे की तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन.
कुठं आहे ते?
अहो आपल्या गेवराई तालुक्यात RK public school मध्ये.
अरे कधी?
अहो 9 ते 10 डिसेंबरला.
ओके, जाऊ मग आपण. बघतो मी तू बी काय दिवे लावतो तर.
अहो दिवे लावणारे पण शास्त्रज्ञच होते. बघतोच आता तुम्ही नेतात का नाही म्हणून. मी नक्की जाणार आणि तुम्ही पण या 9 ते 10 डिसेंबरला. ठिकाण RK public school, Chakadgaon road, Georai.